महाराष्ट्रात तुफान पाऊस आणि गारपिटीचे संकट, किती दिवस सुरू राहणार वादळी पाऊस? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तसेच सर्वसामान्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा वादळी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत आहे. एकीकडे राज्यात उष्णतेची लाट आली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागांमध्ये सूर्य आग ओकत आहे. तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा अशा साऱ्याच विभागांमध्ये तापमानाने विक्रम मोडले. यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात उकाडा वाढत असून उकाड्याने नागरिक हैराण झाले. दरम्यान उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांसाठी थोडीशी दिलासादायक बातमी समोर येत आहे. ती म्हणजे राज्यात पुन्हा एकदा वादळी पावसाला सुरुवात होईल असा अंदाज समोर आला असून त्यामुळे महाराष्ट्रातील उकाडा काही अंशी कमी होईल अशी आशा व्यक्त होते. परंतु या वादळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं पुन्हा नुकसान होऊ शकते अशी भीती आहे. हवामान खात्याने नऊ एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.